नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 4 मार्च 2024चे लाल व नवीन उन्हाळी कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1895 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 400 ते 1500 रुपये, 1400 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1150 रुपये, खाद होती 300 ते 700 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1250 ते 1705 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 319 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1600 ते 1695 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1600 रुपये, कमीत कमी भाव होता 1400 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1200 रुपये, तसेच खाद होती 400 ते 700 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1200 ते 1500 रुपये व इथली आजची आवक होती 258 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल व गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1901 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1300 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1300 रुपये व इथला आजची लाल कांद्याची आवक होती 733 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल व गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1901 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1670 रुपये, कमीत कमी भाव होता 800 ते 1400 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 1501 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1403 ते 1870 रुपये व इथला आजची आवक होती 168 नग. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1730 ते 1830 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1675 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 1000 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1425 ते 1751 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 14,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1801 रुपये, सरासरी भाव होता 1475 ते 1575 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1200 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1000 ते 1675 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 194 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1900 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1751 रुपये, कमीत कमी भाव होता 800 ते 1400 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1000 ते 1818 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 713 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजारावर विंचूर येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1861 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1750 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1300 रुपये. तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1000 ते 1852 रुपये. व इथं आजची कांद्याची आवक होती 1018 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.